नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो किसानच्या 6व्या हप्त्याची तारीख जाहीर. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, नमो किसान योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार यामुळे राज्यातील आता तमाम शेतकरी बांधव अगदी चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत. पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी काही सूचना दिलेली आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंतचे 5 हप्ते घेतलेले असतील आणि 6व्या हप्त्याची वाट पाहत असतील त्यांना आता राज्य सरकारच्या माध्यमातून काही अटी आणि नियम लावण्यात आलेले आहेत. कारण काही शेतकरी बाहेरच्या राज्यातील आहेत. बाहेरच्या राज्यातील म्हणजेच UP, Bihar किंवा कर्नाटक, मध्य प्रदेशचे जर असतील तर त्यांनी आपल्या महाराष्ट्रात येऊन थोडीफार जर जमीन घेऊन ठेवलेली असेल तर अशा शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता हे मिळणार नाही, कारण तो आपल्या महाराष्ट्राचाच रहिवासी पाहिजे आहे. तसेच ज्या बँक शेतकऱ्याचे बँकेच्या खात्याला आधार लिंक आहे तशाच शेतकऱ्यांना पुन्हा मोबाईल नंबर आधार लिंक असलाच पाहिजे आणि तो PM किसान योजनेचा लाभार्थी सुद्धा असायला पाहिजे. तसेच त्या शेतकऱ्यांना गायरान किंवा देवाची जमीन आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ सुद्धा मिळणार नाही, कारण तो महाराष्ट्राचाच असणे गरजेचे आहे. पण नमो शेतकऱ्याचा 6वा हप्ता कधी जमा होणार यावर मुख्यमंत्री म्हणाले की सध्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प, लाडकी बहीण योजना आणि पीक विमा वाटप आणि इतर काही कारणामुळे आम्ही शेतकऱ्याला नमोचा हप्ता देऊ शकलो नाहीत, यामुळे हप्ता हा रोखला गेलेला आहे. पण आता राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना पुढील 4 ते 5 दिवसांनी म्हणजेच 31 मार्च पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता लवकरच वर्ग केला जाईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.